नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर मी काल परवा एक व्हिडिओ टाकलेला, सुरुवातीपासून कमी खर्चात बंदिस्त मेंढीपालन पशुपालन कसं करायचं म्हणून बरं का. मग त्याला बऱ्याचपैकी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, म्हणजे सगळ्यांना तो व्हिडिओ आवडलेला आहे. आणि <coughs> काही काही जणांच्या काय काय प्रश्न असतील त्याने ते पण मला मांडलेले आहेत. तर तुम्हाला सांगते, ही जी आता मला एक जण काय म्हणले माहिती आहे का, ते दादा आहेत इकडचे जत्ता म्हणजे सांगलीकडचे आहेत ते, आणि त्यांना म्हणजे आमची सखुबाई आवडली म्हणे. तर तुम्हाला सखुबाईची कहाणी सांगणार आहे ना, म्हणजे सखुबाई हिचं नाव कसं काय पडलं आणि हिला आम्ही सखुबाई का म्हणतो. आणि ही एकदम आगाव आहे सखुबाई बरं का, शिंग आहे तिची लांब वाकडी. तर हे बघा सखुबाई आमची इथं बांधलेली आहे बघा, ती दिसली का चिल्लरच्या झाडाला बांधली आहे मैदानाला. तिला का बांधतो, कारण मारते म्हणून बांधतो, हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. पण हिचं नाव सखुबाई का पडलं तर तुम्हाला नक्कीच सांगणार आहे मी. कारण ही शेळी आहे ना, आम्ही ह्या पहिल्या आमच्या घरच्या शेळ्या दोन होत्या, त्या दोन शेळ्यापासून बाकीच्या शेळ्या झाल्या. पण ही शेळी आहे ना, आमच्या बाबांचे मित्र होते, ते वायपळकर आहेत आणि त्यांनी म्हणजे त्यांच्यात पण भरपूर शेळ्या आहेत. मग असे कुणाच्या ना कुणाचा तरी काहीतरी फायदा व्हावा असं तुम्हाला पण वाटत असेल तर माणसाला जरा माणुसकी पण पाहिजे बरं का. मग आमचे बाबा कसं माहिती आहे का, जनावरांचं बघतात, म्हणजे देशी जनावरं, जी लहान जी जनावरं असतात ना, त्यांच्या काही समस्या असतील तर ते जनावरं त्यांची डिलिव्हरी करायचं म्हणा जनावरांचं, ते ते कुकरी लाव्यापर्यंत सगळी बाबा जनावरांचं, आणि पाय मोडलं तर ते पाय पण आमचे बाबा बांधतात जनावरांचे. त्यामुळं आमच्या बाबांना जरा माणुसकी जास्त असल्यामुळं ते बाबांचे दोस्त पण आहेत. आणि मग त्यांच्यातल्या शेळीला 3 पिलं झालती, त्या वायफळकरांच्या शेळीला 3 पिलं झालेली. मग त्यांना वैताग आलेला, शेरडांना 3 पिलं झाल्यावर कसं असतं माहिती आहे का, एकदम आपदा होत असते पाजायची. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, आमचे बाबा गेले ते बैलगाडी घेऊन तिकडच्या शेताला. मग येता येता ते रस्त्यावर ही सखुबाई आहे ना, सखुबाई रस्त्यावर पडलेली. कारण 3 पिलं झाल्यावर लय जास्त लक्ष देत नसतात, घरात माणसं कमी असलं का जनावरांच्याकडे दुर्लक्ष होत असते. त्यामुळं मग ते काय म्हणले माहिती आहे का, तुला घेऊन जात असं तर घेऊन जा, काय करायचं वैताग आलाय, एकतर शेरडं पाजत नाही ती म्हणला आणि 3 झाले ती म्हणला. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, आमच्या बाबांना हे घेऊन जा म्हणले. मग आमच्या बाबांनी हे आवडीनं आमच्या सखुबाईला आणलं. सखुबाई एकदम 3 दिवसाची जन्मलेली, 3 दिवसाची होते तेव्हा या सखुबाईला आणलं. आणलं आम्ही, आमच्यात म्हशी येलेली होती, म्हशीचं दूध होतं. मग ते म्हशीचं दूध सखुबाईला मी पाजायचे, बाटलीनं पाजायचे. मग तिला एकदम लय म्हणजे लय चांगली सवय लागली बरं का. आणि आम्ही ही जे एवढे लाड करायचो ना की तुम्हाला सांगायचं कामच नाही, कारण लय म्हणजे लय लाडकी होती. आमच्यात शेरडं कमी होती त्यावेळेस, आणि ही लय लाडान म्हणजे हिला मोठी बनवायची आणि शेळी करायची म्हणून हिचे लय लाड केले आम्ही बऱ्यापैकी बरं का.
आणि घरात बांधायचो, पाऊस जर आला तर हे आम्ही घरात बांधायचो, वाड्यात नाही ठेवायचो. बाकी शेरडे हिला मारायची आणि आता ही सर्वांना मारते, बदला घेते हो. आणि आता सखुबाई नाव का पडलं तर ही जी आम्ही शिळ्या आणल्या ना, हिच्या मालकीन म्हणजे हिच्या आई ज्या घरात आहे ना त्या मालकिनीचं नाव सखुबाई आहे, म्हणून आम्ही हिचं नाव सखुबाई ठेवले बघा. कारण मग तशी आम्हाला ओळखू येत नव्हती, हिच्या मालकिनीचं नाव सखुबाई आहे म्हणून आम्ही पण हिचं नाव सखुबाई ठेवले बघा. मग सखुबाई नाव मस्त आहे का नाही कमेंट करून सांगा. पण आम्हाला हिचं नाव सखुबाई हे म्हणजे भारी वाटलं कन्फर्म, आणि म्हणायला पण भारी वाटते आणि ओळखू पण येते. म्हणजे बाकीच्या शेरडांची पण नावं आहेत, काही शिंगटी म्हणतो, एकाला भुंडी म्हणतो, कोणाचं पाय वाकडी असेल तर पाय वाकडी म्हणतो, अशी नावं टाकलीत आम्ही जनावरांची. आणि आम्ही हिचं नाव म्हणून सखुबाई ठेवले बरं का. तर कोणाकोणाला आवडते सखुबाई नाव नक्कीच कमेंट करून सांगा.